Audio Jungle. Audio Jungle.
Vanchit Bahujan Aghadi Solapur Pandharpur तालुका. वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा पंढरपूर तालुका विधानसभा मतदारसंघातील निवडणुकी तयारीसाठी आढावा बैठक आणि नूतन तालुका कार्यकारिणी निवडीचे बैठक घेण्यात आली. यावेळी 13 जुलै रोजी बाळासाहेब आंबेडकर आणि प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी ज्या सूचना दिलेल्या होत्या त्या सर्व सूचना तालुक्याच्या पदाधिकारी यांना देण्यात आला. तसेच प्रत्येक गावात जाऊन बैठका घेणे, ओबीसीबद्दल चर्चा करणे, त्यांना आरक्षणाविषयी आपण एकमेकांच्या साथीने लढू याबाबत जागृत करणे आणि सर्व पदाधिकारी एकजुटीने कामाला लागावे असे सूचना यावेळेस देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिकांबे, महासचिव अनिरुद्ध वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष वैभव भंडारे, राजूभाऊ शिंदे, बालाजी शिंदे, महेश रणदिवे, राहुल शिंदे, राहुल बेले, सतीश शिंदे, समीर पठाण, महादेव खंदारे, दीपक भोसले, सुभाष तुपसुंदर, विनोद काळे, सोमनाथ गायकवाड, मोहन वाघमारे, किरण अवचारे, वाघमारे कांतीलाल, संदीप माने, आप्पाराव पवार, मेंद्रे लोंढे, बब्रुवान सोनावाले, लिंगेश्वर सरवदे, योगेश गायकवाड, सत्यवान चंदनशिवे, कैलास होवाळ, बापू पवार, महेंद्र लोंढे, बब्रुवान सोनावाले, लिंगेश्वर सरवदे, योगेश गायकवाड, सत्यवान चंदनशिवे, कैलास होवाळ, बापू सातपुते, सचिन शिंदे, शिवा गवळी, शहाजी शिकरे, रवींद्र सर्वगोड, नाथ खांबळे, रवींद्र खरे, विलास नवगिरे, लक्ष्मी नवगिरे, सुनीता कलसे, आकाश जगताप, बंगाळे विलास, अण्णा विक्रम प्रक्षाळे, दिनेश वाघमारे, युवराज माने, संदीप ननवरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.